नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अभिजित पानपाटील, इफको प्रतिनिधी. आज साक्री तालुक्यातील पेरेजपूर या गावी आलो आहे. तरी सर्वत्र रब्बी हंगामातील लागवडीनंतर फवारण्या चालू झाल्या आहेत. तर आपण शेतकरी बांधवांना एक सल्ला म्हणून आपण नॅनो युरियाचा सल्ला देत असतो. तर त्यासाठी आपण आज नंदुभाऊंच्या शेतात आलो आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ, त्यांनी याच्या आधी त्यांच्या विविध पिकावर नॅनो खतांचा वापर केला आहे. तर ते आपल्याला सांगू इच्छिता की त्याचा रिझल्ट कसा वाटला, त्याचं त्यांनी प्रमाण किती घेतलं होतं. आपण त्यांना विनंती करतो, त्यांनी त्याबद्दल दोन शब्द सांगावेत.
नमस्कार. नॅनो युरिया आणि Nano DAP. Nano युरियाचा फायदा एक, जे आपण तणनाशकमध्ये मारतो पिकाला झटका बसत नाही, म्हणजे तण पण मरतं आणि पीक जोमदार राहतं, फायदा हा आहे. आणि नॅनो युरिया मारल्याने शेतकरी मित्रांनो, जो काळोटी आहे आपल्या पिकाची, जो हिरवा पिवळापणा असतो तो गायब होऊन जातो आणि काळोटी धरतं. आणि तणनाशकमध्ये एक नंबर उपयुक्ती आहे आणि याच्यात तण मरून जातं आणि पीक जोमदार राहतं.
तुम्ही DAP वापरले?
आणि DAP जर आपण जो दाणेदार मारतो तो जमिनीत अर्धा राहतो आणि अर्धा पिकाला लागतो. याच्याने एक जे आपलं पाल्यावरती पल्ल्यावर शोषण क्रिया फटक्यात होते आणि पिकाला लवकर लागतो तो. जे 10 दिवसात लागणार राहतं ते 3 दिवसात काम करतं नॅनो DAP.
तुम्ही कुठल्या पिकावर याचा वापर केला आहे?
मी गहू आणि मकाला मारलाय,
बरं, कपाशीला तुम्ही मागच्या वर्षी?
कपाशीला मारला नव्हता, पण तुम्ही सांगितलं होतं तेव्हा मी घेणार होतो, पण काही कारणास्तव घेतला नाही.
बरं बरं, अच्छा. आता इथून पुढे तुम्ही कांद्याला वापरणार का?
हो, कांद्याला गोलमध्ये वापरला मी, एकदम भारी रिझल्ट आहे याचा.
बरं बरं
आणि गोलला कांद्याला जो आम्ही 30-30 ml गोल घेतला, झटका बसला नाही, काहीच नाही, काहीच नाही, काळोटी पकडली आहे कांद्याने.
बरं. जेव्हा तुम्ही या नॅनो खतांचा वापर केला, प्रमाण किती घेतलं होतं?
मी एका पंपाला 50-50 मिली घेतलं.
बरं, ठीक आहे. आता इथून पुढे तुम्ही वापरणार आहेत?
हो हो, एक नंबर खत आहे, लिक्विडमध्ये चांगलं आहे आणि पिकांना फायदेशीर आहे.
बरं, ठीक आहे. ओके, ठीक आहे, चालेल. धन्यवाद.